शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे पुतणे raj thackeray यांनी राजकारणाचं बाळकडू मिळवून शिवसेनेला सोडचिठ्ठी देत दोन हजार सहा मध्ये marathi माणसासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. व्यंगचित्रकार म्हणूनही raj thackeray यांची एक वेगळी ओळख आहे. पण त्याच पक्षाची मान्यता आता रद्द करण्यात यावी यासाठी raj thackeray यांच्या विरोधात याचिका दाखल करण्यात आली आहे. नेमकं या याचिकेत काय मागण्या केल्यात जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तसेच आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या विरोधात चक्क सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात आली आहे. raj thackeray यांनी गुढीपाडवा मेळाव्याला आपल्या कार्यकर्त्यांना आदेश दिले होते, बँक, दुकानं आणि इतर आस्थापनांमध्ये marathi भाषेचा वापर केला जातो की नाही ते तपासायचे. यानंतर राज्यभरात मनसे कार्यकर्त्यांनी विविध बँकांमध्ये जाऊन marathi भाषेचा आग्रह धरला. या दरम्यान काही ठिकाणी बँक कर्मचाऱ्यांनी marathi बोलणार नाही अशी भूमिका घेतली. यामुळे संतापलेल्या मनसैनिकांनी अशा कर्मचाऱ्यांना चोपही दिला. या घटनेमुळे अमराठी बँक कर्मचाऱ्यांमध्ये धास्ती निर्माण झाली आहे. तर दुसरीकडे raj thackeray यांनी marathi भाषा मंत्री उदय सामंत यांच्या आग्रहानंतर संबंधित आंदोलने मागे घेण्याचे आवाहन आपल्या कार्यकर्त्यांना केले आहे. या संदर्भात एक परिपत्रक त्यांनी आपल्या ट्विटर अकाउंटवरून शेअर केले आहे. असे असलं तरी raj thackeray यांच्या विरोधात एका उत्तर भारतीय संघटनेच्या प्रमुखाने थेट सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आहे. उत्तर भारतीय विकास सेना प्रमुख सुनील शुक्ला यांनी ही याचिका दाखल केली आहे. मनसे कार्यकर्ते हिंदी भाषिकांवर हल्ला करत असल्याचा आरोप सुनील शुक्ला यांनी या याचिकेत केला आहे. raj thackeray यांच्या भडकाऊ भाषणांमुळे हिंदी भाषिकांवर हल्ले होत आहेत असा देखील आरोप याचिकेत करण्यात आला आहे. तसेच मनसेची मान्यता निवडणूक आयोगाने रद्द करावी अशी देखील मागणी याचिकाकर्त्याने केली आहे. या याचिकेनंतर आता मनसेकडून काय प्रतिक्रिया देण्यात येते ते पाहणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे. महाराष्ट्रात द्वेषपूर्ण भाषण, सुरू असलेली दमदाटी आणि उत्तर भारतीय समुदायाच्या जीवनाला तसेच स्वातंत्र्याला गंभीर धोका निर्माण होत आहे. मॉल आणि बँका अशा सार्वजनिक ठिकाणी काम करणाऱ्या अमराठी भाषिकांवर हल्ले केले जात आहेत असेही या याचिकेत म्हटले गेले आहे. तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि भारतीय निवडणूक आयोग यांच्याकडे अनेकदा लेखी तक्रारी करूनही एफ आय आर दाखल करण्यात आलेली नाही असेही याचिकेत म्हटले आहे. निपक्ष चौकशीसाठी स्वतंत्र संस्था आणि एस आय टी नियुक्ती करावी, तसेच raj thackeray यांना प्रक्षोभक विधाने करण्यापासून रोखावे असेही या याचिकेत मागणी करण्यात आली आहे.
गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात अमराठींकडून marathi भाषिकांवर हल्ला होण्याच्या घटना देखील घडल्या आहेत. तसेच एका टेलिफोन कंपनीच्या गॅलरीत गेल्यावर तिथल्या महिला कर्मचाऱ्याला ग्राहकाने मराठीत बोलण्याचा आग्रह केला तेव्हा तिने मला marathi येत नाही असे म्हटले. अशा बऱ्याच घटना घडल्या. या घटनांवरून मनसे आक्रमक झाली. मनसेकडून नेहमी marathi भाषेसाठी विविध आंदोलने करण्यात आली आहेत. मात्र आता गुढीपाडव्यापासून सुरू केलेले हे आंदोलन मनसेला चांगलंच भारी पडले. यावर आता मनसे काय भूमिका घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटते? मनसेची मान्यता खरंच रद्द होईल का? raj thackeray पुन्हा अमराठी भाषिकांवर भाष्य करतील का? याबाबत आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.